हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजची रेसिपी आहे महाराष्ट्राचा फेवरेट मिरचीचा ठेचा. ठेच्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, शेंगदाणे आणि लसूण. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सर्व मिरच्या टाकून घेऊया. या मिरच्या थोड्याशा भाजून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आता लसूण टाकूया, शेंगदाणे, सर्व शेंगदाणे टाकून चांगले फ्राय करून घेऊया. या मिरच्या भाजल्या पाहिजेत. आता आपण थोडंसं तेल टाकूया, एक चम्मचभर तेल. छान करपूस भाजून घेऊया आपण. या मिरच्या आपल्या भाजलेल्या आहेत. आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
अशा पद्धतीने छान बारीक करून घेऊया. भरडसं बारीक करून घेतलेलं आहे.
एक चम्मचभर तेल टाकलेलं आहे.
त्याच्यामध्ये
तेलामुळे मिरचटपणा मरतो आणि ठेचा आपला चांगला लागतो. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.